नमस्कार, गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. स्वच्छता, पर्यायानं पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज. नेमकी हीच निकड ओळखून आपले पारंपरिक सण हे पर्यावरणस्नेही पद्धतीनं साजरे करण्याबरोबरच स्वच्छता आणि पर्यावरण यांचं महत्त्व अधोरेखित करणारे प्रयत्न कौतुकास्पद ठरतात आणि त्यांचं कौतुक करायलाच हवं. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी पाहूयात आजच्या भागाची झलक. मुंबईतल्या समुद्रकिनारी महापालिकेबरोबरच सामाजिक संस्थांनी राबवली स्वच्छता मोहीम. घरगुती शाडूच्या गणपतींचं घरात किंवा इमारतीच्या आवारातच विसर्जन करण्याचा पुनरावर्तन हा उपक्रम पुण्यात यशस्वी. पुण्यातली वृक्ष गजानन ही पर्यावरणस्नेही संकल्पना ठरत आहे लोकप्रिय. स्वच्छ वायू सर्वेक्षण स्पर्धेत अमरावती महानगरपालिकेनं पटकावला द्वितीय क्रमांक, मिळालं 50 लाखांचं बक्षीस. गणपती विसर्जनानंतर किनाऱ्यावर कचरा होतो.